डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर दलितांना मानवमूल्य, प्रतिष्ठा आणि हक्क मिळवून देण्यासाठी लढा दिला, पण हिंदू धर्म सोडल्याशिवाय हे शक्य होणार नाही हे त्यांना स्पष्ट वाटलं. त्यामुळे त्यांनी मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी येवल्यात त्यांनी याची घोषणा केली आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी तीन लाख पासष्ट हजार जनसमुदायासमोर डॉक्टर bhimrao ambedkar यांनी नागपूर येथील दीक्षाभूमीत बौद्ध धर्म स्वीकारला. बाबासाहेबांनी शीख, ख्रिश्चन आणि muslim अशा तिन्ही धर्मांचा अभ्यास केला होता, तरी पण हे धर्म न स्वीकारता बौद्ध धर्मच का स्वीकारला, या मागचं कारण काय आहे याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. चौदा एप्रिल भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस. या देशाची नस ना नस माहीत असलेला दूरदर्शी नेता म्हणून आंबेडकर यांच्याकडे पाहिलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं आणि जी न्यायव्यवस्था अंमलात आणली त्यावरच आजही आपला भारत देश चालतोय. बाबासाहेबांच्या विचारावरच भारत पुढे पुढे जातोय. जवळपास बत्तीस पदव्या, नऊ भाषावर प्रभुत्व असलेले बाबासाहेब म्हणजे महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा पटही खूप मोठा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शीख, ख्रिश्चन आणि muslim अशा तिन्ही धर्मांचा अभ्यास केला होता, तरी पण हे धर्म न स्वीकारता बौद्ध धर्मच का स्वीकारला हा प्रश्न अनेकांना पडतो. प्रथमतः हिंदू धर्म सोडण्याचे कारण काय ते आपण थोडक्यात बघू. हिंदू धर्मात दलितांना कधीही समान हक्क मिळत नव्हता, म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माला सुधारण्याचा बराच प्रयत्न केला. तसेच आंबेडकरांनी आयुष्यभर दलितांना मानवमूल्य, प्रतिष्ठा आणि हक्क मिळवून देण्यासाठी लढा दिला. हिंदू धर्म सोडल्याशिवाय हे शक्य होणार नाही हे त्यांना स्पष्ट वाटलं. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ब्राह्मण समाजातील काही पंडितांनी जातीवाचक शब्द वापरले, त्यांना त्याचा आयुष्यभर त्रास झाला आणि त्या संपूर्ण दुबळ्या आणि गरीब समाजाला काही जातीवादी पंडितांनी सतत जाच केला. परिणामी बाबासाहेबांनी आपला समाज बरोबर घेऊन बौद्ध धर्मात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असंही पण सांगितलं जातं. मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी येवल्यात त्यांनी घोषणा केली आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बौद्ध धर्म स्वीकारला. मंडळी, आता आपण मूळ विषयावरती येऊ. मी हिंदू धर्म सोडणार असल्याची घोषणा करण्याच्या आधीपासूनच बाबासाहेब इतर धर्मांचा सखोल अभ्यास करत होते. त्यामध्ये muslim, शीख, ख्रिश्चन असे धर्म होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इस्लाम या विषयावरती सखोल अभ्यास केला होता. इस्लाममधील समतावादी तत्वामुळे आंबेडकर निश्चितच प्रभावित झाले होते. इस्लाम धर्म म्हणतो की सर्व muslim लोक समान असतात, पण भारतात वास्तव्य थोडं वेगळं होतं. इथे muslim समाजातही जातीसारखेच वर्ग होते, उच्चवर्गीय muslim आणि खालच्या वर्गातले muslim. दलित जेव्हा muslim होतील तेव्हा त्यांना अर्जल किंवा नीच समजलं जाईल. धर्म बदलूनही जर भेदभाव तसाच राहणार असेल तर उपयोग होणार नाही. तसेच बाबासाहेब स्त्रियांच्या हक्काचे मोठे समर्थक होते. इस्लाममधील काही नियम होते, जसं की बहुपत्नीत्व, एकापेक्षा जास्त पत्नी असणं व स्त्रियावरती जास्त बंधने होती.
तसेच वैचारिक मोकळीक कमी होती. इस्लाम धर्मात अनेक गोष्टी शरीयत कायद्यावर आधारित असतात. या कायद्यामध्ये धर्माचं मोठं नियंत्रण असतं आणि त्या काळात भारतात फाळणीचं वातावरण होतं. muslim लीग आणि पाकिस्तानचा मुद्दा जोरात होता. जर बाबासाहेबांनी muslim धर्म स्वीकारला असता तर लोक म्हणाले असते की बाबासाहेब आंबेडकर हे पाकिस्तानच्या बाजूने आहेत, त्यामुळे दलितांचं स्वतंत्र राजकारण धोक्यात आलं असतं. त्यामुळे हा धर्म त्यांना योग्य वाटला नाही. एकोणवीसशे छत्तीसच्या सुमारास बाबासाहेब आंबेडकरांना शीख धर्माबद्दल आकर्षण असल्याचे पुरावे दिसतात. त्या काळात शीख धर्म हा एक महत्त्वाचा पर्याय मानला जात होता. गुरु नानकांपासून सुरू झालेल्या या धर्मात जातीभेदाचा निषेध होता. शीख पंथाने इतिहासात मुघलाविरुद्ध लढा दिला होता. शूरता, समता आणि न्याय तत्वाचा पुरस्कार केला गेला होता. त्यांनी शीख गुरुद्वारामध्ये भेटी दिल्या, नेत्यांशी चर्चा केली, पण तरीही शेवटी त्यांनी हा पर्याय नाकारला. जर शीख धर्म तत्वता जातीभेद नाकारतो तरी प्रत्यक्षात शीख समाजात मजबी शीख आणि उच्च जातीय शीख असा फरक केला जात होता. जरी शीख धर्म तत्वता जातीभेद नाकारतो तरी प्रत्यक्षात शीख समाजात मजबी शीख आणि उच्च जातीय शीख असा फरक केला जात होता. दलित शिखांची सामाजिक स्थिती फारशी सुधारली नव्हती. बाबासाहेबांना त्यांच्या अनुयायांसाठी एक स्वतंत्र सार्वभौम ओळख हवी होती. शीख धर्मात सामील झाल्यावर ते मजबी या लेबल खालीच ओळखले गेले असते. शीख धर्मात आधीपासूनच प्रस्थापित नेतृत्व होतं. आंबेडकरांना त्यांच्या अनुयायांसाठी स्वतंत्र धार्मिक आणि राजकीय नेतृत्व हवं होतं, जे तिथं शक्य नव्हतं. शेवटी त्यांनी हाही पर्याय नाकारला. ख्रिश्चन धर्म हा एक पर्याय बाबासाहेब आंबेडकरांकडे होता, पण त्यांनी तोही स्वीकारला नाही. कारण जरी ख्रिश्चन धर्म म्हणतो की सर्वजण देवाच्या दृष्टीने समान आहेत, पण भारतात वेगळी स्थिती होती. ख्रिश्चन झालेल्या दलितांना चर्चमध्ये मागे बसवले जात असे, त्यांना वेगळं वागवण्यात येत असे. ख्रिश्चन धर्म हा युरोपातून आलेला होता. बाबासाहेबांना भारतीय मूळचा आपला धर्म हवा होता. त्यांनी म्हटलं होतं की माझा धर्म माझ्या मातीतला असावा, ज्यात मी आपलंसं वाटू शकेन. ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यावर दलित समाज चर्चच्या नियमावर अवलंबून राहिला असता, त्यामुळे दलित समाजातील लोकांची ओळख निर्माण झाली नसती. यावरून असं समजतं की बाबासाहेब आंबेडकरांनी muslim, शीख आणि ख्रिश्चन धर्म नाकारला, कारण त्यांना हवी होती समानतेची हमी, आत्मसन्मानाची खात्री आणि भारतीय समाजाशी नातं सांगणारा मार्ग. या सगळ्या निकषावर बुद्ध धर्मच त्यांच्या दृष्टीनं योग्य ठरला. बुद्ध धर्मात जाती नाही, देवभक्तीचा अंधपणा नाही आणि विज्ञानवादी विचार आहे. बौद्ध धर्म स्वाभिमान, करुणा आणि समानतेचा संदेश देतो. हे सगळं बाबासाहेबांच्या विचारांशी जुळलं होतं. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. पण मंडळी, बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्म बदलला, पण फक्त स्वतःसाठी नाही, तर लाखो दबलेल्या झुकलेल्या लोकांसाठी. ते म्हणाले होते की मी धर्म बदलतो आहे, माणुसकी सोडत नाही. आज आपण त्यांच्याच निर्णयावर विचार करायला हवा की आपण धर्मात माणूस शोधतोय की माणसात धर्म. तरी मंडळी, तुम्हाला या माहितीवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी muslim व इतर धर्म स्वीकारला असता तर त्याचा दलित समाजातील लोकांना फायदा झाला असता का, हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या vedh dot com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.